सरकारी वकील माननीय उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपतीच्या कोट्यातून राज्यसभेची उमेदवारी जाहीर झाली. या राज्यातून आणि देशातून त्यांच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. ती खरी परिस्थिती कशामुळे झाली आणि कशामुळे त्यांना राष्ट्रपती कोट्यातून खासदारकी मिळाली हे आपल्या विश्लेषण करून सांगतो. 26/11चा दहशतवादी हल्ला झाला, हा दहशतवादी हल्ला नाही तरी भारतीय काही लोकांनी घडवून आणलेला हा हल्ला आहे. ज्या वेळेला 26/11चा हल्ला झाला त्यावेळेला पाकिस्तानामध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे अजित डोवाल होते आणि अजित डोवालावर एक भारतीय जनता पार्टी आणि RSSच्या काही नेत्यांनी कामगिरी सोपवली होती. काही तुम्हाला भविष्यात काही राजकीय पद किंवा राजकीय लाभ मिळेल ह्या पदापोटी हे आमचं काम करणे. काम करणे म्हणजे काय की त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये देशामध्ये काही बॉम्बस्फोट हल्ले झाले आणि हल्ल्यामध्ये काही RSS आणि भाजपचे काही पदाधिकारी सापडले होते आणि ह्याचे पुराव्यानिशी स्वर्गीय एटीचे अधिकारी त्यावेळेचे हेमंत करकरे साहेब यांच्या लॅपटॉप आणि डायरीमध्ये ह्याची ह्या जे काय भाजपचे RSSचे पदाधिकारी याची नोंद होती की कोणी बॉम्बस्फोट केलाय. हे जगाच्या समोर नावं उघड होणे म्हणून या भारतातही त्यांना ठार करणे किंवा कोणाच्या तर माध्यमातून ठार करणे ह्याची बुद्धी, कौशल्य बुद्धी अजित डोवाल यांची स्वतःची वापरून त्यांनी हा 26/11चा हल्ला पाकिस्तानामध्ये जाऊन स्वतः वेशभूषा करून पाकिस्तानी पक्का मुसला होऊन त्या ठिकाणी त्या असणाऱ्या दहशतवादी टोळक्याशी संबंध ठेवून त्यांना अनेक पैसे देऊन या मुंबईवरती 26/11चा दहशतवादी हल्ला झाला. ज्या वेळेला 26/11 दहशतवादी हल्ला झाला त्यावेळी दहशतवादी एक 5-6 2-2 टीमने करून ह्या राज्यात घुसले आणि ते प्रथम पहिल्यांदा बोटीतून गुजरातला गेले आणि गुजरातमध्ये त्यांना एक बोट मिळाली. तीच बोट कोणी दिली, काय दिली हे विश्लेषण भविष्य काळात मी सांगेल. त्या बोटमधून त्या गुजरातमधून बोटमधून परत ते महाराष्ट्रात आले आणि समुद्रकिनारी ती बोट टाकून ते मुंबईमध्ये घुसले. दोघा दोघाची टीम करून ते पूर्ण प्लॅनिंग मध्ये एका एका टीम मध्ये दोघं जण कुठं जायचं काय जायचं खडा ना खडा माहिती ही अजित डोवाल यांनी दिली होती. या एटीचे अधिकारी यांना मारणे हाच एकमेव त्या ठिकाणचा हेतू होता. म्हणून या ज्या अजमल कसाब आणि त्याचा साथीदार यांना हे नियोजन दिलं की तुम्ही पोलीस अधिकाऱ्याच्या गाडीवरती गोळीबार करायचा. पोलीस अधिकारी ज्या वेळेला गोळीबार झाला त्यावेळेला ऍक्च्युली स्वर्गीय हेमंत करकरे यांचा दहशतवादीच्या गोळीबारातून मृत्यू झाला नाही, तर हा मृत्यू त्या पोलीस गाडीमध्ये RSS संघ समर्थक हे पोलीस अधिकारी होते आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी पाठीमागून गोळ्या घातल्या. ह्या झालेल्या रिपोर्टमधून हे सिद्ध झालं की त्यांना दहशतवादी पुढे होते पण मागून गोळ्या कशा काय लागल्या. परंतु ह्या ज्या वेळेला ही वकील, सरकारी वकील उज्वल निकम यांनी कोर्टात रिपोर्ट द्यायला पाहिजे होते, सादर करायला पाहिजे होते, परंतु त्यांनी ह्या महाराष्ट्रातील जनतेशी गद्दारी करून हा विषय मागं ठेवला. त्यांना भविष्यात त्यांनाही लाभाचं पद आणि खूप मोठे पैसे भारतीय जनता पार्टीने RSSच्या संघाकडून त्यांना मिळालेत. म्हणून त्यावेळेला कोर्टात पुरावा सादर न करता RSS समर्थकांनी स्वर्गीय हेमंत करकरे याचा घात केला गेला. कारण ही नावं पुढे येऊ नये किंवा एटीएसचे अधिकारी हे आपलं नाव जगासमोर भारतीय जनता पार्टी आणि RSSचे नाव उघडे पडेल म्हणून त्यावेळेला त्या RSS संघ समर्थक पोलीस अधिकाऱ्यांनीच त्या स्वर्गीय हेमंत करकरे यांना गोळ्या घालून ठार केलं, हे सिद्ध झालं. परंतु हा रिपोर्ट न सादर करता या भाजपशी संगनमत करून उज्ज्वल निकम यांनी आता ॲक्च्युली त्यावेळेला अजमल निकमला अजमल कसाबला पकडलं. अजमल कसाबला त्यावेळेला असं उज्ज्वल निकमनं सांगितलं की या महाराष्ट्राच्या सरकारने अजमल कसाबला बिर्याणी खायला दिली. याच्यामुळे काय झालं की महाराष्ट्रात आणि देशात जे काँग्रेसचं सरकार होतं त्याची खिल्ली उडवली गेली पूर्ण जगातून आणि देशामधून की एका दहशतवाद्याला बिर्याणी देते. काही दिवसानंतर असं सांगितलं उज्ज्वल निकमनं की मी खोटं बोललो, हे खरं नव्हतं. म्हणजेच काही लाभापोटी, काही भविष्यातल्या लाभापोटीच ॲक्च्युली त्यांनी खोटं बोलून ह्या काँग्रेसची प्रतारणा केली या मतदाराशी आणि काँग्रेसच्या नेत्याशी आणि देशाशी. म्हणून माझं वैयक्तिक मत आहे की या उज्ज्वल निकमला जी काय आता राज्यसभा मिळाली ती गद्दारी करून, महाराष्ट्रातील व देशातील जनतेशी गद्दारी करून ही राज्यसभेची उमेदवारी मिळाली, याचा आम्ही सर्व घटकातून निषेध व्यक्त करतो.